परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात संविधानाची विटंबना करण्याचा प्रकार घडला. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. या पार्श्वभूमीवर कुंभोज ग्रामस्थ, ग्रामपंचायत व बौद्ध समाजाच्या वतीने गावबंदचा इशारा देण्यात आला, ज्याला ग्रामस्थांनी शांततेने प्रतिसाद दिला. कुंभोज गावात सर्वपक्षीय शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत विविध समाज घटकांचे ग्रामस्थ सहभागी झाले. गावातील नागरिकांनी एकत्र येऊन संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती असलेल्या आदरभावनेचे दर्शन घडवले. शांतता आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हातकणंगले पोलीस स्टेशनकडून कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून कडक सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गावातील व्यापारी, दुकानदार आणि विविध क्षेत्रातील नागरिकांनी गावबंदला संपूर्ण पाठिंबा दिला. गावातील बाजारपेठा, दुकाने आणि शाळा दिवसभर बंद होत्या. ग्रामस्थांनी संविधानाचा आदर राखण्याची शपथ घेतली आणि अशा प्रकारांना कडाडून विरोध केला जाईल असे मत व्यक्त करण्यात आले. या शांततामय आंदोलनाने गावातील ऐक्याचे आणि संविधानाबद्दलच्या निष्ठेचे दर्शन घडवले आहे. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.